निंबर्गी येथील रमाबाई आंबेडकर आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांसाठी स्कूल बॅग, कंपॉस, वही आदी शालेयोपयोगी साहित्य वाटप किर्लोस्कर परिवाराच्या वतीने करण्यात आले. याप्रसंगी बोलताना किर्लोस्कर ग्रुपचे फॅक्टरी मॅनेजर हेड ऋषिकेश कुलकर्णी यांनी गरीब व गरजवंत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजा लक्षात घेऊन दरवर्षी CSR फंडातून संस्था करत असलेल्या मदतीबद्दल सांगून किर्लोस्कर परिवार हे सामाजिक दायित्व कसे पार पाडतात ते सांगत निंबर्गी परिसरातील शेतकऱ्यांच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. संस्थेचे प्रोजेक्ट मॅनेजर दैदिप्य वडापूरकर यांनी किर्लोस्कर परिवाराचा Maharashtra तील उद्योग क्षेत्रातील योगदानाबद्दल माहिती देत आपण ज्या समाजातून पुढे येतो त्या समाजाचे ऋण फेडणे गरजेचे असते हे सांगत किर्लोस्कर परिवार नेहमी गरजवंतांच्या पाठीशी असल्याचे सांगितले. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले, राष्ट्रमाता जिजाऊ आणि माता रमाई यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून झाली. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब वाघ तर प्रमुख पाहुणे म्हणून किर्लोस्कर ग्रुपचे factory manager Rishikesh Kulkarni, project manager Daidipya Vadapurkar, Shiva Kasture, Nimbargi गावचे सरपंच श्रीदीप हसापुरे, पोलीस पाटील सिद्धाराम बिराजदार, उपसरपंच पीरसाब हवालदार, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हुसेन कांबळे, भीमाशंकर तिकोंडे, प्रशांत करजगी, सागर पाटील, प्रदीप खुणे, गावातील गावकरी, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संचालक सिद्धाराम वाघ यांनी केले तर आभार प्रदर्शन शाळा व्यवस्थापन समिती सदस्य अविनाश लाडे यांनी केले.